तुम्ही भरपूर तुमच्याजवळ पैसा आहे, पण तुम्ही तुमचं बालपण पैशाने विकत घेऊ शकता का? नाही. म्हणून आहे त्या वेळेमध्ये जी संधी आपल्याला भेटली ना, त्या संधीमध्ये भगवंत
याच देही देवाचे भजन, याच देही देवाचे भजन,
महाराजांनी खूप सुंदर प्रमाण दिलेलं आहे. याची देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही खोटे. अहो, ज्या वयामध्ये परमार्थ केला पाहिजे त्या वयामध्ये परमार्थ केला पाहिजे, ज्या वयामध्ये प्रपंच केला पाहिजे त्या वयामध्ये प्रपंच केला पाहिजे. अहो, गेलेली वेळ परत येत नाही, येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही, म्हणून संधीचं सोनं करून घ्या. महाराज, ज्या ज्ञानोबारायाला शिवल्याच्या नंतर लोक आंघोळ करायचे, काय? ज्या ज्ञानोबारायाला शिवल्याच्या नंतर लोक आंघोळ करायचे, आज त्याच ज्ञानोबारायाच्या दर्शनासाठी हजारो किलोमीटर येतात. आयुष्यभर विरोध केलेल्या माणसाने सुद्धा पायावर डोकं ठेवलं पाहिजे, एवढं सुंदर जीवन माणसांना जगलं पाहिजे. अहो, कितीही विरोधक असू द्या, पण आपला जर निश्चय ठाम असेल तर त्यांच्यातून आपण पुढे जाऊ शकता. विरोध असले तरी चालेल, कारण निंदकाचे घर असावे शेजारी. साधू संत सांगून गेले. अहो, ज्ञानोबारायाला, जगद्गुरु तुकोबारायाला, जनाबाईला जेवढे साधू संत होऊन गेले त्यांना सर्वांनी विरोध केला, पण आज त्यांचं नाव आहे. म्हणून जीवन जगताना जीवनाचा आनंद घेत जीवन जगा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. म्हणून जीवनाचा आनंद घेत जीवन जगा. महाराज, कोणी कोणाचं नसतं. भगवंताचं नामचिंतन करा, नामस्मरण करा आणि आनंद घेत जीवन जगा. या भारत भूमीमध्ये, या संतांच्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो, हे आपलं परम भाग्य आहे महाराज. आपण या संतांच्या भूमीमध्ये जन्माला आलो, आपलं काय भाग्य आहे. तुकोबाराय एका ठिकाणी सांगतात, भरतखंडी नरदेहाची प्राप्ती हे तव भाग्याची संपत्ती. किंवा पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश. जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या भारत भूमीमध्ये आपण जन्माला आलोय, आपलं परम भाग्य आहे महाराज. जगाच्या पाठीवर असा एकमेव देश आहे ज्याला माता हा शब्द प्राप्त झाला, ते म्हणजे भारत माता. मग कुठलीच माता नाही ना, चीन माता, स्पेन माता, पाकिस्तान तर बिलकुलच नाही. या भारत भूमीमध्ये आपण जन्माला आलोय, आपलं परम भाग्य आहे महाराज. म्हणून भगवंताचं नामचिंतन करा, नामस्मरण करा. आता आपण थोडस अभंगाकडे वळूया. तत्पूर्वी भजन. विठ्ठल विठ्ठल. विष्णूंची 1000 नावे आहेत महाराज. त्या सर्वात श्रेष्ठ नाव कोणाचं असेल ते माझ्या प्रभू रामचंद्राचा आहे. प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं याला कारण आहे. प्रभू रामचंद्राची कथा एका देवळातल्या देवतेची कथा नाहीये. प्रभू रामचंद्राची कथा एका मंदिरातल्या देवतेची कथा नाहीये. प्रभू रामचंद्राची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. म्हणून प्रभू श्रीरामाचं नामचिंतन, नामस्मरण केलं पाहिजे. एक दृष्टांत सांगते. एक गुरुजी आपल्या विद्यार्थ्यांना राम नामाचे महत्व सांगत होते. काय सांगत होते? राम नामाचे महत्व सांगत होते. गुरुजी म्हणाले, राम म्हटल्याच्या नंतर अंतःकरणातली पापे बाहेर जातात. तेवढ्यात एक हुशार विद्यार्थी उठला आणि गुरुजीला म्हणाला, गुरुजी, राम म्हटल्याच्या नंतर अंतःकरणातली पापे बाहेर जातात, मग मची गरज काय? प्रश्न पडतो ना. जर राम म्हटल्याच्या नंतर पापे बाहेर जातात तर मची गरज काय? राम आपण असं म्हणतो ना. तेव्हा गुरुजी म्हणाले त्या विद्यार्थ्याला.